नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण DMER चे झालेले पेपर्स बघतोय आणि आज आपला मराठी प्लस इंग्लिश. बघा, तुम्ही कोणताही हे घ्या, कोणतंही पद असू दे, त्यामधलं मराठी आणि इंग्लिश तुमच्यासाठी तिथे मोस्ट IMP आहे आणि रिझल्ट ठरवण्यामध्ये हे दोन विषय फार महत्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे हे हक्काचे मार्क सोडू नका. याचे तांत्रिकचे सुद्धा मी आता हे PYQ घेतोय, ते सुद्धा तुम्ही बॅचमध्ये जाऊन बघू शकता abhyas katta ॲपवर. पहिला प्रश्न आहे वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा, हे जे जे टॉपिक्स या ठिकाणी मी घेतोय ना, ते टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करायचे. आधी ते करा, नंतर तुम्हाला काय इतर अतिरिक्त करायचे ते करा. हंबीररावाने गोंडवानात राहावे. बघा, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मसंकर प्रयोग. तुम्हाला एक गोष्ट सांगितली मी, प्रयोग ओळखायचा आहे ना तर दोन गोष्टी आहे, एक कर्ता आणि एक कर्म. ज्याला प्रत्यय नाही तो प्रयोग. प्रत्यय ज्या कर्त्याला प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नसेल तर कर्मणी प्रयोग. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अरे इथे काय दिलेलं आहे नेमकं. आता हे वाक्य जेव्हा बघता तुम्ही, इथे हंबीरराव कर्ता आहे, कर्त्यालाही प्रत्यय दिलेला आहे. गोंडवाना कर्म आहे, त्यालाही प्रत्यय आहे. आणि राहावे तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी, एकवचनी असं जे क्रियापद आहे, म्हणजे कर्ता आणि कर्म दोघांनाही जर प्रत्यय असेल तर मग तो भावे प्रयोग होतो, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्द समूह असलेली वाक्यरचना. हा प्रश्न अनेक वेळा रिपीटही झालेला आहे. तो दुसऱ्याच्या मनातली इच्छा पूर्ण करतो, दुसऱ्याच्या मनातले जाणतो, दुसऱ्याला आपल्या मनातली गोष्ट सांगतो, तो स्वतःच्या मनाने बोलतो. काय मनकवडा कशाला म्हणणार तुम्ही? जो दुसऱ्याच्या मनातले जाणणारा आहे ना, त्याला आम्ही मनकवडा असा शब्द प्रयोग वापरत असतो, लक्षात ठेवा. मनकवडा. सौंदर्य कोणत्या प्रकारचा शब्द आहे तुम्हाला विचारलाय. बघा, सौंदर्य गुणविशेषण, शब्दयोगी अव्यय, सर्वनाम की भाववाचक नाम. बघा, सुंदरापासून म्हणतोय खरं म्हणजे हा शब्द सुंदर. सुंदर हे काय विशेषण आहे, ती सुंदर मुलगी आहे, विशेषण आहे. मग सुंदर पासून जेव्हा हा शब्द बनतोय तर आम्हाला थोडस याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पण हा जो सौंदर्य य हा प्रत्यय लागून बनतो आहे, य असेल, पणा असेल, त्व असेल, अशी प्रत्यय लागत असतील तर ते भाववाचक नामांमध्ये त्या ठिकाणी त्याची गणना होत असते, हे लक्षात ठेवा. काय भाववाचक नाम. पुढे जातोय, खालील सामासिक शब्दाचा विग्रह ओळखा. सामासिक शब्द दिलाय प्रजैक्य, प्रजा अधिक ऐक्य, प्रजा अधिक ऐक्य, प्रजा अधिक यक, प्रजा अधिक ऐक्य. काय होणार याचा विग्रह? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
प्रजैक्य कसं बनतोय? पहिला मुद्दा ते कळायला पाहिजे आम्हाला की हा बनलाय नेमका कसा, हा शब्द जो बनलाय तो बनलाय कसा. बघा, पहिला मुद्दा इथे जे हे जे दिलंय विसर्ग, तो तर इथे येणारच नाही. सगळ्यात महत्वाचा आधी ते लक्षात घ्या. 4 नंबरचा प्रश्न आहे. पहिला आणि चौथा पहिले कट होऊन जातं. ओके, विसर्ग संधी नाहीच हा. प्रजा अधिक ऐक्य की प्रजा अधिक एक, कुठून हे जे डबल डबल झालंय ना, हा प्रजा आणि हा सिंगल आईवाला, याच्यातून तो डबल मात्रा झालेला आहे त्या ठिकाणी. प्रजा ऐक्याचं प्रजैक्य असं त्या ठिकाणी झालेलं आहे. पुढे जातोय, कणिक तिंबणे हा वाक्प्रचार आहे, याचा अर्थ ओळखा. कणिक तिंबणे म्हणजे काय? कणिक भिजवणे, खूप मारणे, अंदाज करणे, सूड उगवणे. कणिक तिंबतोय आपण एखाद्याची म्हणजे काय? कणिक भिजवणं तर येतच नाही. एखाद्याला खूप मारणे, त्याच्यासाठी कणिक तिंबणे असा शब्द आहे त्या वाक्प्रचारासाठी. हातातोंडाशी गाठ पडणे, बघा या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा म्हटलेला आहे. हात तोंड एकत्र येणे, जेमतेम खाण्यास मिळणे, प्रारंभ करणे, यातायात करणे. हाता तोंडाशी गाठ पडणे याला आम्ही काय म्हणतोय बघा. पहिला मुद्दा वाक्प्रचारामध्ये एक गोष्ट तुम्हाला सोपी सांगतो मी, तुमचा इथे अभ्यास जरी कमी असेल, वरती हात तोंड नाक कान काय दिलं असेल तसं जर खाली आलं ना, ते आधी कट करा, ते फसवण्यासाठी असतं. हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजे काय? खाणे असं जेमतेम मिळणे, खूप वाईट परिस्थिती एखाद्यावर येणे, तेव्हा आम्ही हातातोंडाशी गाठ पडणे असं म्हणतो. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, DMER ची अग्निपंख बॅच आहे आणि जबरदस्त रिस्पॉन्स या ठिकाणी या बॅचला भेटतोय आणि मी तेवढी मेहनत घेणार आहे. जागा खूप जास्त आहे, तुमच्या एका एक पदाच्या 100-100 जागा, 50+ जागा आहेत, 150-200 जागा आहेत काही पदांच्या, औषध निर्माता वगैरे, प्रयोगशाळेच्या, ग्रंथपालच्या. तर तिथे तुम्हाला संधी 1107 जागा म्हणजे ही आजच्या परिस्थितीमध्ये खूप चांगली ऍड आहे, हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट मनामध्ये कॉन्फिडन्स ठेवा. जे तुम्ही आता ते बघा तिकडे शिपाई भरती नोंदणी मुद्रांकाला किती जागा होत्या, खूप कमी जागा होत्या, त्याच्यासाठी पोरांनी किती मेहनत घेतली. इथे 1100 जागा आहे, त्याच्या पाचपट जागा आहे. त्याच्यामुळे इथे आणि इथे तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन वाल्यांनाच संधी आहे विशिष्ट, त्यामुळे इथे कॉम्पिटिशन खूप फरक असतो, खूप कमी असते त्या तुलनेमध्ये, तुलनात्मक. हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दनकाळ भासत होता. अलंकार कोणता आहे? हे जे जणू आहे ना, इथे अलंकार लपलेला आहे. उपमा, श्लेष, उत्प्रेक्षा, रूपक, जणू, वाटे, गमे, भासे, जणू काय असे शब्द आले की उत्प्रेक्षा अलंकार होतो. कोणता? उत्प्रेक्षा अलंकार. पुढील वाक्यातील अर्थ एका शब्दात व्यक्त करा म्हटलंय.
कबुतराप्रमाणे अन्न संचय करून अल्पकाळात त्याचा उपयोग करण्याची वृत्ती. एकतर संचय करून ठेवायचा आणि अल्पकाळात त्याचा उपयोग करायचा. लबाड वृत्ती, कंजूस वृत्ती, स्वार्थी वृत्ती, कपोत वृत्ती. पहिली गोष्ट, अन्न संचय करणे हे काही लबाडपणा नाहीये किंवा कंजूसपणाही नाहीये. त्याला कपोत वृत्ती असा एक नवीन शब्द आहे. काय? कपोत वृत्ती असं आपण ते असं म्हणतो. पुढे जातोय मी. पुढील म्हण पूर्ण करा. जळत्या घराचा पडता ढाचा, गळता वासा, पळता वासा, ढळता ढाचा. म्हण पूर्ण करा बस, सरळ. काही वेळेस म्हणीचे अर्थ विचारतात, काही वेळेस समानार्थी म्हण विचारतात, काही वेळेस म्हण पूर्ण करा म्हणतात. तुमचं वाचन पाहिजे, तुम्ही लेक्चर्स बघितलेले पाहिजेत. जळत्या घराचा पळता वासा असं म्हटलं जातं. बघा बरं, वाचला असेल तरच जमणार आहे. टोले मारून पोट भरत म्हणजे पोस्ट निघत नसतात, मार्क्स येत नसतात, लक्षात ठेवा. पंक्ती प्रपंच म्हणजे काय? पंक्तीमधील प्रपंच, संसारी प्रपंच, प्रपंचांची दिशा, पक्षपाती म्हणा, प्रपंचाची दिशा म्हटले. पहिलं पंक्तीचं पंक्ती काढून टाका, जसंच्या तसं एवढं सोपं देत नाही. पंगत नाही, प्रपंचाची दिशा नाही, पक्षपातीपणा. पंक्ती प्रपंच हा शब्द खरं म्हणजे आपण दैनंदिन व्यवहारात वापरला पाहिजे. काय पंक्ती प्रपंच करतोय रे सध्याच्या राजकारणात वगैरे आपण बघतो, सध्याच्या नाही ते नेहमीच चालू झालंय. पक्षपातीपणा जो जवळचा त्याला काहीतरी अतिरिक्त त्या ठिकाणी भेटणार. चांगुना कादंबरीचे लेखक बघा, चांगुना विचारले, वि. स. खांडेकर, अण्णाभाऊ साठे, गंगाधर गाडगीळ, प्र. की. अत्रे. कोणाची चांगुना? प्रसिद्ध कादंबरी आहे चांगुना, प्र. की. अत्रे यांची. प्र. की. अत्रे यांचं आत्मचरित्र सांगा बरं मला. आणि मी जे वन लायनरचे सेशन घेतोय का ते एकदा बघा तुम्ही, जबरदस्त घेतोय. त्याच्यामध्ये खूप सारं तुम्हाला मी हे करतोय, डिटेलमध्ये सुद्धा स्पष्टीकरण आता देतोय मी, ते मराठीवर सुद्धा घेणार आहे वन लायनर, जेणेकरून तुमचं आणखी कन्सेप्ट क्लिअर होतील, रिव्हिजन होईल. अनग या शब्दाचा समानार्थी शब्द सुंदर, निष्पाप, मुलगा, ढग. अनग म्हणजे काय? सुंदर नाही, मुलगा नाही, ढग नाही, निष्पाप. अनग म्हणजे निष्पाप. सांज खुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे. अलंकार ओळखा. बघा अलंकारावर प्रश्न येत आहेत ना, अलंकार करावे लागतील. मी अलंकारावरचे लेक्चर घेतले, अलंकारावरचे टेस्ट पेपर घेतले, सगळे तुम्हाला abhyas katta ॲपवर तुमच्या अग्निपंख बॅच मध्ये अवेलेबल आहे. ओके, ते फक्त तुम्हाला बघावं लागेल. आता स्वभावोक्ती, चेतनागुणोक्ती, अनुप्रास, व्यतिरेक. सांज खुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे. बघा 13 नंबरचा प्रश्न आहे. आता याच्यात नेमकं काय भावना व्यक्त झाल्या ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. स्वभावोक्तीमध्ये काय असतं, जसं स्वभाव आहे त्याचं वर्णन केलं असतं.
चेतना गुणोक्तीमध्ये काय असतं? निर्जीव वस्तूला सजीव केलेलं असतं. अनुप्रासमध्ये काय असतं? अक्षरांची पुनरावृत्ती असते. इथे काय माहितीये का? सांज खुले सोन्या ऊन पिवळे हे ऊन पडे. बघा आता हे इथे जे सोनं आहे काय आणि सोन्यापेक्षा पिवळा म्हटलेलं आहे त्या उन्हाला, ते खरं असतं का? सोन्यापेक्षा पिवळं नसतं. अतिरेक केला आहे त्या त्याची स्तुती करताना जो अतिरेक आहे त्याला आम्ही अतिरेक न म्हणता व्यतिरेक अलंकार म्हणून टाकतो. हे लक्षात घ्या, अतिरेक आणि व्यतिरेक दोन्ही समान आहे असं लक्षात ठेवा. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. रणशूर, तुटपुंजे, पुष्कळ, पराक्रमी, पळपुटा. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रणशूर म्हणजे रणांगणामध्ये लढणारा, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे पळपुटा. रणशूरचा विरुद्धार्थी शब्द पळपुटा आहे. दीपिकाला जांभळीची खूप झाडे दिसली. वाक्याचा प्रकार कोणता आहे? मिश्र, केवल, संयुक्त, नकारार्थी. पहिली गोष्ट आहे नकारार्थी आहे का हो? नकारार्थीमध्ये एकतर नाही, नो, ना, नो काहीतरी पाहिजे. नकारार्थी पहिलं कट झालं. बघा संयुक्त वाक्यामध्ये आम्हाला काहीतरी जोडणारं उभयान्वयी अव्यय पाहिजे. ते संयुक्तमध्ये पाहिजे, मिश्रमध्ये पाहिजे, त्यामुळे ते दोन्ही ऑप्शन कट. राहिला विषय केवल वाक्याचा, एकच उद्देश आणि एकच विधेय. मग या वाक्यामधला उद्देश कोणता मला सांगा बरं, बघूया आपण तुमच्यातले किती जण हुशार आहे. उद्देश म्हणजे कर्ता हे वेगळं सांगण्याची गरज नाही. वाक्यात कर्ता कोणता आहे? दीपिका की जांभूळ? चलो हा बायगा मजा. ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येतं का त्यांनी समजा आपलं जरा बरं चाललंय, आपण जरा केलंय मराठी. Select the most appropriate synonym of the given word. बघा अप्रोप्रिएट सिनॉनिम तुम्हाला विचारलाय, इंग्लिशकडे दुर्लक्ष करू नका. निफ्टी हा शब्द आहे, आपल्याला काय सेन्सेक्स माहित असतो, मग निफ्टी माहित असतो, स्टॉक एक्सचेंज माहित असतो, म्हणजे आपण ऐकलेलं असतो अरे पैसा आहे तिकडे, नाही जमलं ना इकडे एमपीएससीचं, मग मी ना जरा शेअर मार्केट करेल. काही नसतं, मेहनतच घ्यायची आहे, फुकटात कुठेच काही भेटणार नाही तुम्हाला. Dowdy, displeasing, shabby, stylish. Nifty म्हणजे काय माहिती का? स्टायलिश. एक्सलंट म्हणतो आपण त्याला, ते एक्सलंट सुद्धा याच्यासाठीच वापरला जातो शब्द. वंडरफुल, वंडरफुल जो आहे ना तो शब्द अवेझम, स्टायलिश साठी शब्द आहे, निफ्टीसाठी शब्द आहे, समानार्थी शब्द आहे. Select the most appropriate antonym of the underlined word in the given sentence. Context of the sentence म्हटलंय antonym. This writer uses a lot of felicitous phrases in his writing. बघा felicitous. आता इफेक्टिव्ह, अप्रोप्रिएट, ऑकवर्ड, पर्टिनंट कशा फ्रेजेस त्याने वापरलेल्या आहेत बघा. म्हणजे आता इथे जे फिलिशियस आहे ना याचा अर्थ होतो चांगल्या, म्हणजे गूढ विशेष देणाऱ्या, चांगल्या अशा मजेदार वगैरे, लवली, त्याच्यासाठी हा शब्द आहे. पण याचा तुम्हाला अँटोनिम विचारला, अँटोनिम म्हणजे ऑकवर्ड म्हणतो आपण त्याला, अरे नाही जरा विचित्र आहे, बरं नाही वाटत, अशा त्या ज्या आहे ना ऑकवर्ड विरुद्धार्थी शब्द विचारलाय आणि आम्हाला तो उत्तरामध्ये द्यायचा आहे. Select the most appropriate option to fill in the blank. When I dash dash the station, the train dash dash. When I reach station, the train leaves. When I reach the station, the train had left. When I reach station, the train leave. When I reach station, the train had left. बघा, 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे वाक्य अनेक वेळा आलेले आहे. जुने पेपर्स तुम्ही बघितले, जेव्हा आम्ही स्टेशनवर पोहोचलो तेव्हा ट्रेन निघून गेली होती. इथे निघून गेली होती म्हणजे इथे क्रिया पूर्ण झाली होती. पूर्ण म्हणजे इथे पास्ट परफेक्ट आहे. इथे काय आलं पाहिजे? Past perfect. आणि गेलो होतो म्हणजे इथे सिंपल पास्ट आला पाहिजे. कुठे हो खाली सिंपल पास्ट आणि इकडे पुढे पास्ट परफेक्ट. सांगा बरं मला. When I reach, हे ईडी लागलाय ना, सिंपल पास्ट आहे. आणि the train had left, train निघून गेली होती आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा. बघा, select the most appropriate antonym of the given word. Belligerent हा शब्द आहे आणि त्याचा अँटोनिम तुम्हाला सांगायचा आहे. Hostile, contentious, cooperative, quarrelsome, antonym. आता हे बेलिग्रंट म्हणजे काय? थ्रिटनिंग, अग्रेसिव्ह, असं एखाद्याला म्हणजे शत्रुत्वाचं, म्हणजे घातक, धोकादायक असं जे म्हणतो ना आपण, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. पण त्याचा विरुद्धार्थी काय येतो मग? म्हणजे सहकार्य न करणारा, ते हे होस्टाईल वगैरे त्याचा समानार्थी शब्द येतो. याचा विरुद्धार्थी येतो कोऑपरेटिव्ह. कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकार्य करणारा, मदत करणारा, कोऑपरेटिव्ह. त्याचा विरुद्धार्थी हा शब्द आहे बेलिग्रंट. बघा, 4चं उत्तर 3 आलं पाहिजे. पुढे जातोय मी. Select the incorrectly spelled word. Incorrectly spelled कसे बघा, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन इथे जर बघितलं, पॅरोशियल हा शब्द येतोय, पर्सिमोनियस येतोय, पेनिटंट येतोय, पेडेस्ट्रियन येतोय. पेडेस्ट्रियन म्हणजे पादचारी आपल्याला माहित आहे. हा पेनिटंट स्पेलिंग बरोबर आहे का? पर्सिमोनियस बरोबर आहे का? यस, बरोबर आहे स्पेलिंग. पण हा जो आहे ना हा पॅरोकियल, खरं म्हणजे तो असा शब्द आहे PAROCHIAL, तो एच विसरले. त्याला खरं म्हणजे आम्ही नॅरो माइंडेड म्हणतो. एखादा संकुचित वृत्तीचा असतो ना, त्यासाठी हा शब्द वापरला जातो, नॅरो माइंडेड, पॅरोकियल. हा चुकला, हा चुकला, इनकरेक्ट स्पेल्ड विचारलाय. Select the correctly punctuated sentence. बघा, योग्य विरामचिन्ह तुम्हाला द्यायचे. You know your father very well, don't you? पहिला मुद्दा या ठिकाणी हे प्रश्नार्थी वाक्य आहे. हे जर प्रश्नार्थी वाक्य असेल तर जिथे शेवटी प्रश्नचिन्ह नाही ते पहिले कट करा. आधी 2 नंबरचा ऑप्शन माझा cut. You know your father very well, Don't you. आता बघा, या ठिकाणी you know your father very well, हे जे व्हेरी वेल आहे ना, याच्या वेल नंतर कॉम्याची गरज आहे. ती या तिसऱ्यामध्ये नाही दिलेलं इथे कॉमा, तिसऱ्यात तिसरं कट झालं. मग आता इथे don't you first मध्ये आणि फोर्थ मध्ये don't you, हा डोंट जो आहे या डोंटला कशा पद्धतीने लिहायचं, तो ॲपॅस्ट्रॉफी जो आहे तो तिथे द्यायचा का की नाही द्यायचा हा विषय आहे. तो द्यावा लागेल. तो चौथ्यात दिलाय, पहिल्यात नाही. You know your father very well, don't you. Do not, do नॉटला short form असा लिहावा लागेल आम्हाला. डोंट जो लिहायचा तो या पद्धतीने लिहावा लागणार आहे. पुढे जातोय आपण. Select the most appropriate synonym विचारलाय बघा, थोडं झूम करतो, तुम्हाला व्यवस्थित दिसेल. The nexus between the two gangs is known to everyone. दोन गँग मधलं जे काही सहसंबंध आहे ते सगळ्यांना माहिती आहे. ॲफिनिटी, कॉन्फ्लिक्ट, रेड्युमेंट, कनेक्शन. आता सिनॉनिम विचारलं, तुमचं उत्तर रेडी आहे. तुम्हाला मी काय म्हटलं, तुम्ही म्हणजे वाक्याचा अर्थ, वाक्य तुम्हाला नेक्झस या शब्दाचा अर्थ जरी माहित नसेल, पूर्ण वाक्य वाचलं तरी तुम्हाला कळेल, अरे दोघांमधलं कनेक्शन आहे ते. नेक्झस म्हणजेच कनेक्शन, लक्षात ठेवा. Sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा, तुम्हाला सेंटेन्स दिले, 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय म्हणताय? पहिलं दिलं journaling sharpens your memory. Journaling sharpens your memory. दुसरं दिलं, she recalled my journal provided the who, what, how, when and why with a specificity that memory might have blurred. It also did something more. It offered me a frank and unvarnished portrait of myself at 26 that I couldn't have found anywhere else. When Cheryl Strayed wrote her hit book, Wild, she relied heavily on her journal. बघा, या ठिकाणी जर्नल, जर्नलिंग याबद्दल हा पॅरा आहे. तुम्ही जेव्हा 8 नंबरचा हा प्रश्न बघताय तेव्हा तुम्हाला काही गोष्टी आहे ना, यातले काही वर्ड्स असे असतात ना, ते तुम्हाला उत्तर देऊन जातात. येस, देतात. कसे देतात ते सांगतो मी तुम्हाला. बघा, इथे जर्नलिंग शार्पन्स your memory असं म्हटलेलं आहे. ओके, इथे शी रिकॉल्ड म्हणजे तिला काहीतरी आठवतंय असं म्हटलंय. इथे it also did, बघा, हे not only but also, हे जे आल्सोच वाक्य असतं का? हे सुरुवातीला तर येऊ शकत नाही. पहिली गोष्ट, सुरुवात बघा, यांनी सरळ दिलं तुमचं खाली ऑप्शनकडे जर तुम्ही बघितलं तर सरळ सरळ हे सुरुवात आहे, म्हणजे जर्नलिंग शार्पन्स your memory, इथून सुरुवातच यांची.
आणि मग कोणाबद्दल बोलले जाते? When Cheryl Strayed wrote her hit book Wild, she relied heavily on the journal. इथे 2 नंबरचं विधान येऊ शकतं. तिसरं, शी रिकॉल्ड, मग तिला काहीतरी आठवतंय. आणि it also did, हे जे आल्सो वाक्य आहे का, हे शेवटी तुमचं आलं पाहिजे. आल्सोच वाक्य शेवटी आलं पाहिजे. एवढं जरी तुम्ही इथे बघितलं असतं ना, not only but also, also वाक्य या ठिकाणी शेवटी येत होतं, कारण पहिलं तर झालंय आपलं, राहिले तीनच. मग त्यामध्ये ते आल्सोच वाक्य शेवटी येत असेल ना, ते विधान तो तुमचा जो हे आहे ऑप्शन, तो योग्य येण्याची शक्यता जास्त होती. लॅगार्ड हा शब्द आहे, laggard, idler, fast, punctual, prompt, synonym. याला खरं म्हणजे हा जो शब्द आहे याच्यासाठी तुम्हाला आणखी स्ट्रॅगलर असा सुद्धा शब्द आहे. स्ट्रॅगलर, स्ट्रॅगलर म्हणजे काय? तो स्ट्रगलर नाही हा, म्हणजे जो आळशी आहे, धीमा आहे, हळूहळू स्लो म्हणतो आपण, सावकाश म्हणतो ना, त्यासाठी आयडलर हा शब्द त्यासाठी समानार्थी आहे. आयडलर, लॅगार्ड, आयडलर. बघा, abhyas katta ऍप्लिकेशन DMER ची बॅच तुमच्यासाठी आहे. The family was in the state of penury, penury खरं ती, सॉरी, माफी असावी, पेनरी. याचा अँटोनिम विचारला. आता हे पेनरी हा शब्द आपण कुठेतरी बघितलाय का? आणखी परीक्षेला आला होता. इनसफिशियन्सी, डर्थ, डेस्टिट्यूशन, अफ्लुएन्स. आता याचा विरुद्धार्थी विचारला. पेनरीचा समानार्थी हा इनसफिशियन्सी आहे, डर्थ आहे, म्हणजे काय? काहीतरी कमतरता असणे, गरिबी, अत्यंत गरिबीची परिस्थिती, त्याला पेनरी हा शब्द आहे. मग म्हणजे तुटवडा असणे म्हणूया आपण, तुटवडा. तुम्ही या शब्दांचे अर्थ लक्षात येत आहे. याचा विरुद्धार्थी शब्द आहे ना, तो अफ्लुएन्स येतोय, म्हणजे मुबलक प्रमाणामध्ये श्रीमंत असलेला अफ्लुएन्स, AFFLUENC, affluence हा मुबलक प्रमाणासाठीचा शब्द आहे. Select the most appropriate antonym of the given word. तुमच्या समोर शब्द दिलाय 11 नंबरचा, एरोड. एरोड म्हणजे काय माहिती का? खोदणे वगैरे असं आपण त्याला म्हणतो. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. खोदणे म्हणजे काहीतरी संपवणे. त्याला आणखी एक शब्द कोरोजन असा सुद्धा शब्द तुम्ही जर बघितला डिक्शनरीमध्ये तर दिसतो. संपवणे एखादी गोष्ट आपण इरेज करतो ना तसं. पण मग जतन करायचे असेल तर काय? कोरोड, प्रिझर्व, डिटेरिओरेट, क्रम्बल. जतन करतोय बघा आपण, लोणचं जतन करतोय, त्यासाठी काय शब्द वापरतो आम्ही? प्रिझर्व म्हणतो, प्रिझर्व. एरोडसाठी शब्द जो आहे विरुद्धार्थी तो प्रिझर्व हा आहे. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. I dash reading this book by the time you came home.
बाय the time हा जो शब्द आहे का, हा जो टायमिंग शब्द आहे बाय the time वाला, हा आला की फ्युचर टेन्सचं वाक्य असते, लक्षात ठेवा. By the time you came home, तू घरी यायच्या वेळेपर्यंत माझं काय बुक मी संपवलेलं असेल. Finish, will have finish, must have finish, finish म्हणजे फ्युचरमध्ये पूर्ण झालं असेल. फ्युचर परफेक्ट म्हणूया आपण, फ्युचर परफेक्ट टेन्स कुठे येईल हो? 12 नंबरचा प्रश्न आहे. फिनिश तर येत नाही, सिंपल आहे. फिनिश पास्टमध्ये, मस्ट नाही, will have finish, I will have finish reading this book by the time you came home. Will have finish. Select the correctly spelled word to fill in the blank. बघा, the shopkeeper dash dash the customer by replacing the defective item. The shopkeeper placated, placated, त्याच्यानंतर तुम्हाला दिलंय पुढे प्लॅकेट आणि प्लेसेटेड, प्लेसेटेड. आता करेक्टली स्पेल्ड तुम्हाला विचारलंय, म्हणजे थोडक्यात काय माहिती का, the shopkeeper, जो शॉपकीपर असतो, विक्रेता असतो, त्याचं काय असतं, the customer by replacing the defective item. तो एखाद्या कस्टमरला त्याचा खराब आयटम हे करून देतो, रिप्लेस करून देतो. म्हणजे काय करतो, ते त्याचं सांत्वन करतोय, त्याचं समाधान करतोय. ते सांत्वन करण्यासाठी कोणता शब्द वापरणार? प्लॅकेट हा शब्द वापरला त्याला, placate, PLACATED, placate असा उच्चार याचा, प्लॅकेटेड म्हटलेलं आहे. The shopkeeper placated the customer by replacing the defective item. Select the incorrectly spelled word. बघा, क्विबल, क्वाड, क्वारंटाईन, क्विजी, काय चुकतंय काय? बघा, 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड, क्विबल बरोबर आहे, क्वाड्स बरोबर आहे, क्वारंटाईन बरोबर आहे, क्वेजी हा शब्द चुकलेला आहे. काय त्याचा उच्चार क्वेजी असा होतो, क्वेजी, पण त्याची स्पेलिंग काय आहे? त्याची स्पेलिंग अशी नाहीये, त्याची स्पेलिंग अशी आहे QUEASY. हे जे इजी आहे ना ते इजी, डबल ई नाही, ईच्या नंतर ए आहे. क्वेजी म्हणजे काय? अस्वस्थ, त्यासाठी हा शब्द आहे अस्वस्थ. हा तुम्हाला वरच्या तीन शब्दांचे अर्थ शोधायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काय नाही, गुगलला जायचं बिंदास्त, आता डिक्शनरीची गरज नाही राहिली तुम्हाला, टाकायचं सगळं येतं, त्याचा उच्चार येतो, सगळं सगळं येतं. थोडंसं शिका, थोडंसं सर्चिंग करायला शिका. पॅराजंबल पुन्हा दिलंय, 15 नंबरचा प्रश्न आहे, कसा सोडवायचा सांगतोय. आणि हा याच टाईपचे प्रश्न आहे ना, म्हणजे याच प्याऱ्यावरचे प्रश्न आलेले आहे आधी सुद्धा.
It was the highest rated talk show of all time and familiar to nearly anyone who owned a television set in North America at that time. The queen of all media built a brand that stretched far beyond the television screen. Oprah Winfrey hosted the Oprah Winfrey Show from 1986 to 2011. And as she was busy working towards this outwardly accomplishment, Oprah rely on a simple habit, journaling. आता या ठिकाणी एक सोपं सांगतो मी तुम्हाला. बघा, हे अँड अँड तुमच्या डोक्यात आहे ना, ती विधान वाचतानाच डोक्यात आलं पाहिजे. अँडने सुरुवातच होऊ शकत नाही वाक्याची. म्हणजे जे तिथे जे 3 नंबरचा ऑप्शन आहे का, तो पहिले कट करा. सुरुवातच नाही होऊ शकत अँडने. मग या ठिकाणी काय, अँडने सुरुवात होत नाही म्हणजे डी कट झाला. आता बघा, हा शो कशाबद्दल आहे तुम्हाला या ठिकाणी लगेच लक्षात आलं पाहिजे. बघा, इथे कोणाबद्दल बोलले जाते? ओप्रा विन्फ्रे बद्दल बोलले जाते. तिने होस्टेड केला आहे तो शो, त्याच्याबद्दल पहिलं म्हणजे तिथून सुरुवात होऊ शकते. शी पासून जर सुरुवात म्हटलं समजा हे 2 नंबरची, तर बसतंय त्याच्यात. तिने ते होस्ट केला. त्याच्यानंतर ए म्हटलं, it was the highest rated talk show, त्या टॉक शो बद्दल अतिरिक्त माहिती सांगते. त्याच्यानंतर की the queen of all media built a brand stretch, yes, ती मग त्या ठिकाणी तो ब्रँड बनतोय आणि अँडने शेवट होतोय, यस होऊ शकतो. इथे 2 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. काटाकाटी करा, उत्तर येतात. abhyas katta app आहे, DMER ची आपण तयारी करतोय. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला तुमची रिसिप्ट जनरेट होते तिथे ऍपमध्ये, परचेस मध्ये आहे, तिथे लेफ्ट साईडला 3 रेषा असतील, त्याच्यामध्ये रिसिप्ट असते, ती या नंबरला टाकून द्यायची. तुम्हाला सगळ्या नोट्स मराठीच्या, इंग्लिशच्या, जीकेच्या, गणित बुद्धिमत्तेच्या भेटून जातील. आणि पुढे लाईव्ह सेशन सुद्धा मी घेणार आहे. थोडं सध्या बोर्डचा इश्यू झाला आहे, तो आपला परफेक्ट करेक्ट होईल 2-4 दिवसात, आणि नंतर लाईव्ह सुद्धा तुमची पुन्हा एकदा चालू होईल. तोपर्यंत रेकॉर्डेड सेशनही तुम्ही खूप चांगले बघतायत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.